आजचा आपला बेत आहे तो अस्सल मराठमोळा बेत आहे, तो म्हणजे अस्सल गावरान चिकन थाळी. आणि आज आपल्या ह्या चिकन थाळीमध्ये चिकन रस्सा, चिकन सूप आणि चिकन सुक्का देखील आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला एकदम पटकन सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आता हे चिकन स्वच्छ साफ करून झालं आहे. साफ केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ या गोष्टी एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्याला मॅरिनेट करायला पाच ते दहा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर लगेच आपण सूप बनवायला घेऊयात. ते एका टोपामध्ये मी एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून दोन ते तीन चमचे तेल ॲड केलं आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आणि हा कांदा आपल्याला खूप लालसर नाही करायचा आहे, हलका गुलाबी रंगाचा झाला की आपल्याला त्यामध्ये एक चमचा चिकन मसाला ॲड करायचा आहे. आता तुम्हाला कोणत्या कंपनीचा वापरायचा आहे तो तुम्ही वापरू शकता. आणि ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या परतून झाल्या की त्यामध्ये जे आपण पाच ते दहा मिनटं चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं ते चिकन आपल्याला ह्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. चिकन त्यामध्ये ॲड करून झालं की आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन वेळा त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता तुम्हाला डायरेक्टही आपण गरम पाणी ॲड करू शकतो, पण मी इथे थोडंसं पाणी वाफूनच मी त्यामध्ये ॲड करते. आता तुम्हाला सूप किती जणांसाठी बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता दोन ते तीन वेळा मी ह्यामध्ये पाणी थोडं थोडं करून ॲड केलेलं होतं. आता ह्याला आपण असंच पाच ते सहा मिनटं त्याला शिजून द्यायचं आहे. सात ते आठ मिनटामध्ये चिकन आपलं शिजून तयार होतं. आता आपलं चिकन तर शिजतंय तोपर्यंत आपण वाटण तयार करायला घेऊयात. अर्धा किलो चिकनसाठी मी इथे दोन मीडियम आकाराचे कांदे घेतलेत, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ओल्या खोबऱ्याचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि सुक्या खोबऱ्याचा आपल्याला पाऊण वाटी घ्यायची आहे. सुक्या मसाल्यांमध्ये एक चमचा तीळ, एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, दोन चमचे फुटाण्याची डाळ आणि अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. दोन चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा तुकडा आलं घेतलेला आहे. मसाला भाजताना सर्वात आधी जो काही सुका मसाला आहे किंवा खडे मसाला आहे तो आधी भाजून घ्यायचा आहे. सर्वात आधी मी ते सुकं खोबरं भाजून घेणार आहे, कारण ह्यासाठी आपल्याला वेगळं काही तेलाची गरज भासत नाही. खोबरं चांगलं खरपूस भाजून झालं की त्यामध्ये जे काही सगळे सुके मसाले आहेत, खडे मसाले आहेत ते आपण आधी भाजून घेणार आहोत. आता ह्याही सगळ्या गोष्टींना फक्त आपल्याला मिनिटभर भाजून घ्यायचं आहे, जास्त काळपट करायचं नाही आहे. सुके मसाले भाजून झाले की त्यामध्येच मी कांदा भाजायला घेणार आहे. आता कांदा भाजायचाही आपल्याला जास्तचा वेळ लागत नाही, ह्यालाही मिनिट ते दोन मिनिटांमध्ये आपला चांगला कांदा भाजून तयार होतो. आता कांदा लवकर भाजण्यासाठी मी इथे दोन चमचे तेल वापरलेलं आहे.
कांदा चांगला गुलाबी रंगाचा झाला की त्यामध्ये आपल्याला ओलं खोबरे ॲड करायचं आहे आणि आलं आणि लसूण ॲड करायचं आहे. आणि ह्या आलं लसणाचा चांगला जोपर्यंत कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आणि या सर्व गोष्टी परतून झाल्या की त्यामध्ये सर्वात शेवटी कोथिंबीर आणि ज्या कोथिंबीरच्या ज्या काड्या असतात ना त्या कधीही वाटणासाठी वापराव्यात, त्याच्यामुळे वाटणाची चव पण मात्र चांगली येते. आता या सर्व गोष्टींचं पटकन वाटण तयार करूयात आणि पुढच्या तयारीला लागूयात. सात ते आठ मिनटं झालेली आहेत आणि आपलं चिकन व्यवस्थितरित्या शिजलेलं आहे आणि आपलं चिकन सूपही तयार झालं आहे. आता पटकन पुढच्या तयारीला लागूयात. सर्वात आधी आपण चिकन सुका करणार आहोत. त्यासाठी मी एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की जो आपला साठवणीचा मसाला असतो तो मी आधी दोन चमचे ॲड करणार आहे आणि तोही चांगला परतून झाला की आपण त्यामध्ये दोन ते तीन चमचे जे वाटण केलं होतं ते आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि हे वाटणालाही जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. पण वाटण परतताना कधीही गॅसची फ्लेम मात्र लो असावी, कारण जितक्या हाय फ्लेमवर आपण हे वाटण भाजताल तेवढं आपलं वाटण लवकर करपण्याची शक्यता असते. वाटणाला चांगलं तेल सुटलं की जे आपण बाजरीचं पीठ घेतलं होतं त्या बाजरीच्या पिठामध्ये जरा पाणी ॲड करायचं आहे आणि त्याच्या बाजरीच्या पिठाचे मी दोन चमचे मी या वाटणामध्ये ॲड करते. आता बाजरीचं पीठ का वापरलं जातं, कारण बाजरीच्या पिठामुळे आपल्या ज्या कालवणाला ना चांगला खमंगपणा येतो. त्यामुळे आवर्जून कधीही तुम्ही असं मटण किंवा चिकन करत असाल तर त्यामध्ये आवर्जून बाजरीच्या पिठाचं पाणी नक्कीच वापरावं. आणि यालाही आपल्याला चांगलं मिनिट दोन मिनटं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. वाटण परतताना ते वाटण आपण करपू नये म्हणून त्यासाठी त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करतो. पण इथे पाण्याच्या ऐवजी जे आपण चिकन सूप बनवलं होतं ना ते मात्र पळीभर ॲड करावं, त्याच्यामुळे आपण त्या चिकन सुक्याला ना चव मात्र दुप्पट येते. आणि हेही वाटण आपल्याला थोडंसं एक ते दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता चांगलं तेल सुटलेलं आहे आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये एक अर्धा चमचा चिकन मसाला ॲड करायचा आहे. चिकन मसाला परतून झाला की त्यामध्ये चिकनचे पीसेस ॲड करायचे आहेत. आता हे शिजलेले असल्या कारणामुळे आपल्याला वेगळं अजून काही परतण्याची गरज नाही, असंच मिनिटभर त्याला परतून द्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी त्यावर हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि तयार आहे आपलं चिकन सुक्का. आता आपलं चिकन सुक्का तर तयार झालं आहे. आता पटकन रस्सा बनवायला घेऊयात. रस्सा करण्यासाठी मी तर टोपामध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की कधीही रस्सा करताना किंवा कधी कोणतंही वाटण भाजण्याआधी ना कोथिंबीरची फोडणी मात्र नक्की द्यावी, त्याच्यामुळे आपली जी रश्श्याची चव आहे ना ती मात्र दुप्पट येते.
कोथिंबीर चांगली तडतडली की त्यानंतर जो आपला साठवणीचा मसाला आहे त्याचे मी तीन चमचे ॲड केलेले आहेत आणि सर्वात शेवटी जे आपण वाटण होतं ते वाटण त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आता ह्यालाही चांगलं मिनिट दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत ह्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण परतत असतानाच त्यामध्ये मी एक चमचा चिकन मसाला ॲड केलेला आहे. पण हेही लक्षात ठेवा की आपण जे सूप बनवलं होतं त्यामध्येही चिकन मसाला थोडासा ॲड केलेला आहे, त्यामुळे इथे दोन चमच्याच्या ऐवजी एक चमचाच चिकन मसाला ॲड करावा. आता ह्यालाही जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतून झालं की त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि जे बाजरीचं पीठ होतं ते पीठही यामध्ये ॲड केलं आहे. आता ह्यालाही जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि हे तेल चांगलं सुटलं की समजा आपलं वाटण चांगलं परतून झालं आहे. तुम्ही बघू शकता वाटणालासुद्धा किती सुंदर तरी आलेली आहे. शिजून घेतलेलं जे चिकन होतं ते आता ह्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे आणि हे ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला जर त्यामध्ये थोडंसं अजून पाण्याचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर शक्यतो ह्यामध्ये गरम पाणीच वापरावं. गरम पाणी वापरल्यामुळे कालवणाला तरीसुद्धा खूप सुरेख येते. पुन्हा सर्वात शेवटी मिठाचा अंदाज घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि ह्यालाही चांगलं चार ते पाच मिनटं उकळी आणून द्यायची आहे आणि तयार आहे आपला झणझणीत रस्सा. तर चला पटकन थाळी बनवायला घेऊयात. थाळीमध्ये रस्सा आहे, सूप आहे आणि चिकन सुक्का देखील आहे. आता ह्यासोबत तुम्हाला ज्वारीची भाकरी आवडते की बाजरीची हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळीसोबत ही रेसिपी भरपूर शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन आणि झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.